नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिखट शंकरपाळ्या. प्रवासात घेऊन जाण्यासाठी, स्नॅक्सला खाण्यासाठी तसेच लहान मुलांच्या डब्यात देण्यासाठी तिखट शंकरपाळ्या आयत्यावेळी उपयोगात येतात. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण 2 वाटी मैदा घेतला आहे, 1 चमचा कांद्याचे बी घेतले आहेत, 1 चमचा तीळ घेतले आहे, त्यामध्ये घालण्यासाठी 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 5 ते 6 काळी मिरी बारीक करून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मैद्यामध्ये घेतलेले सर्व साहित्य घालून घेऊयात. त्यामध्ये आपण बारीक केलेले जिरे, ओवा आणि काळी मिरी हे घालून घेऊयात. जिरे आणि ओवा तुम्ही अखंड घातले तरीही चालेल. आता आपण त्यामध्ये घेतलेले तीळ आणि कांद्याचे बिया आहेत ते घालून घेऊयात. तीळ आणि कांद्याच्या बियामुळे आपली शंकरपाळी दिसायलाही सुंदर होते आणि चवीलाही छान लागते. त्यामध्ये घेतलेली हळद पण घालून घेऊयात. सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. ते आपल्याला शंकरपाळी तिखट हवी असल्यामुळे दोन्ही लाल तिखटांचा आपण वापर केलेला आहे. तुम्हाला जर कमी तिखट हवी असेल तर त्याऐवजी काश्मीरी लाल मिर्च पावडरचा वापर करू शकता. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये गरम करून ठेवलेले तेलाचं मोहन घालून घेऊयात. मोहन टाकलं की सर्व पीठ त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. गरम तेलाचं मोहन घातल्यामुळे आपली शंकरपाळी आहे ती कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. थोडं थोडं पाण्याचा वापर करून आता आपण ते पीठ मळून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून झालेलं आहे. पाणी एकदम त्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर आपले पीठ पातळ होईल. आपल्याला हलकंसं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट मळायचं नाही. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता ते भिजण्यासाठी त्यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवून देऊयात. चांगलं भिजलेलं आहे. आता आपण त्याच्या शंकरपाळ्या बनवायला घेऊयात. कमीत कमी 10 ते 15 मिनिटं पीठ भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. आता आपण पिठाचे गोळे तयार करून घेऊयात. गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण लाटायला घेऊयात. आपलं पीठ चांगलं भिजलेलं असल्यामुळे लाटी लाटताना आपल्याला पिठाचा वापर करावा लागत नाही. तुम्ही पाहू शकता आपलं किती पटापटा लाटी लाटून होत आहे. थोडीशी पातळच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तीळ आणि कांद्याच्या बियामुळे आपली शंकरपाळी सुंदर दिसते. आपलं लाटून झालेलं आहे. आता आपण ते कट करून घेऊयात. आपल्याला आवडेल त्या शेप आणि साईजमध्ये आपण हे कट करून घ्यायचे. इथे आपण डायमंड शेपमध्ये कट करून घेत आहे. त्याची साईज आपण थोडीशी मीडियम ठेवली आहे. अशा प्रकारे आता आपण राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या तयार करून घेऊयात. शंकरपाळ्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊयात. शंकरपाळ्या बनवत होतो तोपर्यंत आपण तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या तळून घेऊयात. थोड्या थोड्या करून आपण या शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. लो टू मीडियम गॅसवर त्या शंकरपाळ्या तळायच्या आहेत. शंकरपाळ्या तळताना मध्ये मध्ये हलवत राहायचे, म्हणजे त्या सर्व बाजूनी चांगल्या भाजून निघतात. मोठ्या गॅसवरती शंकरपाळ्या भाजल्या तर बाहेरून भाजतात, पण आतल्या साईडनी त्या कच्च्या राहतात. आपल्या शंकरपाळ्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण त्या तेल निथळून काढून घेऊयात. लालसर सोनेरी कलर येईपर्यंत आपण ते फ्राय करून घेतले आहेत. अशा प्रकारे आता आपण राहिलेल्या शंकरपाळ्या पण फ्राय करून घेऊयात.
अशा पद्धतीने आपली खुसखुशीत खमंग तिखट शंकरपाळी बनून तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.